नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे सहासष्ट, कुंडीचा बाबा केवट व कृष्णकुमार अन आता जलमग्न होणारी छोटी धुवाधार. बरमान घाटावर भल्या पहाटे पुन्हा एकदा स्नान केलं. नर्मदा मातेची पवित्रता पुन्हा एकवार अनुभवली. परिक्रमेमध्ये बऱ्याच आश्रमांमध्ये स्नानाची सोय असते, परंतु शक्य असेल तिथे नर्मदा मातेमध्ये स्नान करावं, कारण नळाला जरी नर्मदा मातेचं जल येत असलं तरी तिच्या कुशीत जाऊन स्नान करण्याचा आनंदच वेगळा आहे. भांडारी साधूने भल्या पहाटे माझ्यासाठी चहा बनवला, तो घेतला आणि पुन्हा एकदा किनारा पकडला. या भागातून कोणीही किनाऱ्याने जात नाही, परंतु मला त्याच्याशी काही देणं घेणंच नव्हतं. मी आलो होतो नर्मदा मातेच्या दर्शनासाठी. तिला न पाहता परिक्रमाच मला मंजूर नव्हती. काठाकाठाने चालत सप्तधारेच्या अगदी आतील दगडातून विलक्षण धोकादायक पद्धतीने चाललो. पुन्हा तिथून चालू शकेन का नाही माहिती नाही, परंतु त्यावेळेस माई शक्ती द्यायची आणि आतून प्रेरणा द्यायची की जा बाळा, मी आहे, काही होणार नाही. आणि चुकून पाय बी सटकलाच तर अर्गल अलगद झेलाला ती खरोखरच खाली वाहत होती. हा मार्ग धोकादायक होता खरा, परंतु त्यामुळे मला नर्मदा मातेच्या एका अनोख्या आणि अद्भुत रूपाचं दर्शन झालं. इथं कठीण पाषाणाच्या केवळ बारा पंधरा फुटातून अवघी नर्मदामाई झेपावते. काळजाचा थरकाप उडवणारं ते दृश्य आहे. प्रचंड आवाज करत झेपावणारे रेवाजल पाहून पाय थरथर कापू लागतात. काही क्षणापूर्वी शांत धीरोदात्तपणे वाहणारी हीच का ती नर्मदा मैया असा प्रश्न पडतो. इथे अतिप्रचंड रांजण खळगे आहेत. मोठे म्हणजे किती मोठे, एखादी कार त्याच्यामध्ये गरागरा गोल फिरेल इतके मोठे. या भागातील प्रस्तर पूर्णपणे तिरका झालेला आहे. साधारण तीस अंशाचे खडक आपल्याला सगळीकडे दिसतात. इथे काहीतरी मोठी भौगोलिक उलथापालथ झाल्यामुळे हा परिसर असा झाला आहे हे लगेच लक्षात येते. हा खडक दगडाच्या प्रस्तरांपासून तयार झालेला असल्यामुळं इथे शिवलिंग कमी आणि गुळगुळीत चिपा किंवा आयताकृती खडक जास्त सापडतात, परंतु संपूर्ण नर्मदा मातेच्या पात्रामध्ये रांजण खळगे इथेच काय ते शिल्लक राहिलेत. इथल्या दगडांमध्ये धातूचं प्रमाण अधिक आहे, त्यामुळे जेव्हा रांजण खळग्यामध्ये पडून शिवलिंगाचा आकार किंवा गुळगुळीतपणा दगडाला प्राप्त होतो तेव्हा त्यात चमकणारे कण दिसतात. परंतु या चकाकणाऱ्या दगडांना जवळच असलेल्या सूर्यकुंडातील दूषित पाणी काळीमा आणते. सूर्यकुंडातले साठलेले पाणी अतिशय दूषित झाले हे आपण मागच्या वेळी पाहिलंच. ते हिरवेगार पाणी या प्रवाहामध्ये मिसळते आणि त्यामुळे थोडेसे फेसाळ पाणी इथून वाहताना दिसते. इथले दोन प्रसिद्ध पूल खालून पार केले आणि पुढे मार्गस्थ आलो. हे पूल खरोखरीच बघण्यासारखे आहेत. आपण बघतोय ही मैयाची सातधारा किंवा सप्तधारा आहे. दूरवर आपल्याला बरमान घाट दिसतोय. या वेगवान प्रवाहामध्ये सुद्धा डोंग्यामध्ये बसून नारळ पकडणारे केवट लोक पाहायला मिळतात. अतिशय शूर लोक येथे त्या प्रचंड प्रवाहामध्ये घुसून ते नारळ घेतात. इथून नर्मदा मातेमध्ये खडक चालवत असल्यामुळं विशेषतः हे धोकादायक आहे इथे नाव चालवणं. नर्मदा मातेच्या नव्या पुलावरून दिसणारा प्रवाहाच्या विरोधात नौका वल्हवणारा एक शूर केवट आणि जुना पूल आपल्याला दिसतोय. आपण तिरका झालेला प्रस्तर देखील इथं बघू शकतोय. इथे तो विशेषत्वाने दिसेल आपल्याला. जुन्या पुलाच्या पलीकडे बरमान घाट आणि राम मंदिर आपल्याला दिसते. राम मंदिराचा कळस आहे.
या नकाशामध्ये दिसणारी खडकाळ दरी भयानक आहे. मी डाव्या हाताने चालत उड्या मारत वगैरे ती पार केली. इथे समोरच अर्जुनकुंड आणि भीमकुंड नावाची दोन मोठी कुंड आहेत. हे अर्जुनकुंड, ते भीमकुंड आहे. आणि मी साधारण असा या खडकांवरनं चालत गेलो होतो मैया पार न करता. बरमान कला बेटाच्या पलीकडे सूर्यकुंड आहे, हे गोलाकार, आणि या बेटावरती ब्रह्मकुंड आहे. हे सूरजकुंड किंवा सूर्यकुंड, जिथे सगळी घाण साठते, आणि ब्रह्मकुंड. इथे नर्मदा मैया भयानक गतीने आणि खळाळत वाहते. या भागाचे जास्त फोटो उपलब्ध नाहीत, कारण इथे कोणाला जाताच येत नाही सहजासहजी. हा जो भाग आहे ना, इथं पाणी खूप जोरात वाहतं. इथे वरती एक पायवाट आपल्याला दिसेल, पण मी दगडांमधनं गेलो होतो खालून. हा भाग कसा खडकाळ आहे ते आपल्याला या नकाशावरून लगेच लक्षात येईल. त्याच्यावरूनच हे पूल घेतलेले आहेत. पाण्याचा अखंड आवाज इथे आपल्याला येत असतो. भारतातील एक अतिशय महत्त्वाचा महामार्ग जो श्रीनगर ते कन्याकुमारी या दोन भागांना जोडतो तो याच ठिकाणाहून जातो. सुवर्ण चतुष्कोण योजनेतला एक महत्त्वाचा मार्ग आहे. हा महामार्ग ओलांडल्यावर लगेचच अजून एक छोटंसं बेट येतं, त्याचं टोक आपल्याला दिसते आणि हे ते बेट आहे कासवाच्या आकाराचं आहे. त्यानंतर मात्र नेहमीप्रमाणे सुंदर वाळू आणि उभेकडे यांचा किनारा चालू होतो, जो आपण बघू शकता इथे चित्रात. इथून पुढं धर्मपुरी अथवा धरमपुरी बीरकटंगी, पुन्हा बघा एकाच नावाचं एकाच गावाचं हे कटंगी नावाचं गाव अमरकंटक जवळ पण आहे, पण हे बीरकटंगी आहे. तर धरमपुरी, बीरकटंगी, बिकौर, सगुण घाट पार करत कुडी किंवा कुंडीच्या पथरकुचा किंवा पथरकुरा या गावाच्या जवळ मी आलो. इथं बीरकटंगी गावामध्ये मधोमध कालिका मातेचं मंदिर होतं. अखंड चालल्यामुळे थकलो. एका भव्य झाडाच्या सावलीमध्ये मी फुटाणे खात बसलो होतो. दुर्वादासवाले बाबाजींच्या आश्रमामध्ये बन्सीदास महाराजांनी मला हे फुटाणे दिले होते. समोर सदाशिव नित्यानंदगिरी महाराजांचा आश्रम होता. आश्रमामध्ये काय काय कामं करायची आहेत हे महाराजांनी मला त्यावेळी दाखवलं होतं. ती कामं आता सुरू झालेली दिसत होती. आश्रमाच्या वरच्या मजल्यावर तीन खोल्यांचे स्लॅब टाकून झाले होते आणि काम जोरात सुरू होते. इथे एका कृष्णकुमार साहू नावाच्या इसमाने माझ्याजवळ येऊन आस्थेने विचारपूस केली आणि विनंती करून मला त्याच्या घरी नेले. हे कुंडी गावाच्या आधीचं पथरकुरा नावाचं गाव होतं. गेल्या वेळेस दक्षिण तटावर श्री श्री गेल्या वेळेस दक्षिण तटावरती मी श्री नर्मदा जयंतीच्या दिवशी इथे पोहोचलो होतो. त्याच वेळेस लोकांनी वाहिलेले नारळ गोळा करणारा एक केवट माझ्या ओळखीचा झाला होता. तो मला तेव्हाच म्हणाला होता की समोरच्या तटावर तुम्ही आलात की आपली भेट होईल, फक्त किनारा सोडू नका. आणि तसेच झाले. रामकिशन केवट नावाचा हा मनुष्य मला इथे त्याचवेळी भेटला. दोघांनाही आनंद झाला. याचं टोपण नाव बाबा होतं, बाबा केवट. त्याच्या एका भावाचं सगुण घाटावर दुकान होतं आणि एकाचं कुंडी गावामध्ये दुकान होतं. हा स्वतः शेती करायचा, बर्मानला राहायचा, परंतु जातीचा केवट असल्यामुळं नाव मात्र आजही आवर्जून चालवायचा. आपण बघू शकतोय तो भिकोर आणि बीरकटंगी गावानजीचा सुंदर असा किनारा आहे. विशेषतः भिकोरचा किनारा अगदी समुद्रासारखा स्वच्छ सुंदर आहे.
त्याच्यानंतर मात्र एक मोठं असं गोलाकार वळण मैया घेते आणि त्याच्या मध्यभागी सगुण घाट येतो. त्याच्यासमोरच शेर नदीचा संगम आहे. आगे शेर हे असं एका मुलाने मला सांगितलं होतं ना, ती शेर नदी. आणि मग त्यानंतर आपण पोचतो ते हरी आश्रमाच्या समोर दिसणाऱ्या पथरकुरा गावामध्ये. इथं जे तुम्हाला झाड दिसतंय आश्रमाच्या समोर, तिथेच मी सावलीमध्ये बसलो होतो. हे बघा, हे ते झाड आहे मोठं मध्यभागी, याच्या सावलीमध्ये मी फुटाणे खात बसलो होतो. आणि त्याचवेळी केवट आला. या भागामध्ये खूप चांगली शेती आहे. कुंडी गावाची हद्द संपली की शेती संपून वनक्षेत्र सुरू होतं. आपल्याला ते दिसतं इथे वरती वनक्षेत्राला सुरुवात झालेली. साहूने आग्रहाने घरी नेऊन मला गूळ बाटी आणि पन्ह खाऊ घातलं. दुपारी त्याचे वडील आणि अन्य ग्रामस्थ यांच्याशी गप्पा मारल्या. केवट देखील माझ्यासोबत होताच, बाबा केवट. रामकृष्ण केवट उर्फ बाबाने शेतामध्ये सत्यनारायण ठेवला होता. मोची समाजाचे सुमारे दोनशे लोक सागरवरून या कथेकरता आले होते. तिथे मला रामकिशन घेऊन गेला. परतीच्या वाटेवरच हा कार्यक्रम चाललेला होता, त्यामुळे मी नकार दिला नाही. इथे एक गंमत पाहायला मिळाली. बरेच लोक जमलेले होते. आश्चर्य म्हणजे सर्व स्त्रियांचे डोळे घारे होते. लहान मुले देखील घाऱ्या डोळ्यांच्या होत्या. पुरुष मात्र बहुतांश काळ्या डोळ्यांचे होते. हे एका मातारामचं प्रतिकात्मक चित्र आहे. सर्वांचे डोळे साधारण असे होते. विशेषतः सावळा रंग असला तरी देखील डोळे घारे होते. जनुकशास्त्राच्या दृष्टीनं त्याची नोंद करून ठेवतोय इतकंच. या लोकांनी इतकी मुलं आणली होती की विचारू नका. मुलांनी नुसता गोंधळ माजवला होता. एका मोठ्या शेतामध्ये प्रचंड वृक्षाच्या सावलीमध्ये सगळे लोक बसलेले होते. मी अक्षरशः मोजून पाहिली, त्या गर्दीमध्ये पंचवीस तान्ही बाळं होती. एक प्रकारे मनाला खूप समाधान वाटले. एकीकडे शहरातील सुशिक्षित लोक ठरवून लोकसंख्या कमी करत असताना असे काही ठराविक समाज आहेत की ज्यांनी लोकसंख्या वाढीचा बागुलबुवा आपल्या डोक्यामध्ये घालून घेतलेला नाही. लोकसंख्या वाढीला आमचा विरोधच आहे. संख्यात्मक वाढीपेक्षा गुणात्मक वाढ ही कधीही श्रेष्ठ हे देखील मान्य आहे. परंतु दुर्दैवाने लोकशाहीमध्ये लोकसंख्येलाच महत्त्व आहे. ज्या दिवशी या देशामध्ये गुणात्मक लोकशाही येईल त्या दिवशी हम दो हमारा एक या धोरणाचा मी सर्वप्रथम पुरस्कर्ता असेन. तोपर्यंत चालू द्या चालू आहे तसे. मी तिथे गेल्याबरोबर सर्वच जण माझ्या पाया पडू लागले. सुरुवातीला या प्रकाराचा संकोच वाटायचा, परंतु नंतर जेव्हा लक्षात आलं की हा नमस्कार नर्मदा मातेला असतो तेव्हा त्यातला अहंभाव निघून गेला. परंतु यांची पायावर तीन वेळा डोकं आपटून नमस्कार करायची पद्धत थोडीशी त्रासदायक वाटली. प्रत्येकजण सांगायचा की आमच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्या. हा एक नवीनच प्रकार. मग मी वाटेमध्ये भेटणाऱ्या कुमारिकांच्या पाया पडल्यावर त्या जो आशीर्वाद द्यायचा तोच द्यायला सुरुवात केली. खुश रहो, सुखी रहो, निरोगी रहो, फलो फुलो, नर्मदे हर. शेवटचे पालुपद महत्त्वाचे होते. मी फक्त पोस्टबॉक्स होतो. नमस्कार घेणारी शेजारी वाहत होती, तिच्यापर्यंत तो पोहोचवणं आवश्यक होतं. लोक पाया पडले की हातावर दक्षिणा टेकवत. दोनशे तीनशे रुपये दक्षिणा जमली जमली असावी. मी लगेचच तिथे खेळणाऱ्या सगळ्या मुलींना ओळीने खाली बसवलं आणि एकेकीच्या पाया पडून त्यांना ते दक्षिणा वाटून टाकली. या लोकांनी मला सरबत पाजले, कलिंगड खायला दिले. मग थोड्या वेळाने सत्यनारायणाची कथा सुरू झाली. यातले तीन अध्याय पूर्ण ऐकले आणि मग सर्वांची रजा घेतली. ही कथाच मुळात नर्मदा पुराणामध्ये आलेली आहे. या मैयाच्या अगदी काठाजवळ असलेल्या याच शेतामध्ये सत्यनारायणाची कथा चालू होती. या झाडाखाली, हे मोठं झाड आहे ना, या झाडाखाली आम्ही सगळी मंडळी बसली होती आणि मुलं या परिसरात सर्वत्र मुक्त संचार करत धांगडधिंगा करत होती. त्या मुलांचा दंगा मी आजही विसरलेलो नाही, प्रचंड दंगा. इथून पुढे एका वळणावर मैया अचानक आपलं रूप बदलते. त्या ठिकाणी मैया अतिशय शांत परंतु गतिमान वाहते.
पुढे मात्र अचानक उजवीकडे वळते, म्हणजे उजवीकडून आपल्याकडे येते. आता मैया आपल्या समोरून मागे वाहत आहे हे आपण लक्षात ठेवा. आपण उत्तर तटावर आहोत. कुडी किंवा कुंडी गावातील शेती इथं संपते आणि अचानक खडकाळ भूभाग चालू होतो. इथे मला मैयाच्या अगदी काठावर मलखान सिंग नावाचा एक माणूस भेटला. हा गेले अठ्ठावन्न वर्ष एक छंद बाळगून बसलेला आहे. हा दुसरं तिसरं काहीही करत नाही. शेतातली कामं झाली की नर्मदा मातेच्या काठावर येऊन बसतो आणि येणाऱ्या जाणाऱ्या परिक्रमावासींना अनेक प्रश्न विचारून भंडावून सोडतो आणि त्यातून त्यांची परीक्षा करतो. लाखो परिक्रमावासी पाहिल्यामुळे त्याला आता काहीच उत्तरामध्ये समोरचा परिक्रमावासी कच्चा आहे का पक्का आहे याचा अंदाज येतो. त्याने मला देखील एका दगडावर बसवले आणि प्रश्नांची माझ्यावर सरबत्ती केली. त्याचे प्रश्न कमालीचे उलटेपालटे होते, परंतु मी शांतपणे सगळ्या प्रश्नांची मला जी योग्य वाटली ती उत्तरे दिली. त्याला काय वाटतंय याचा विचार केला नाही. माणूस चलाख होता. काही अप्रिय प्रश्न देखील त्याने विचारले. त्या सर्वांची मी यथामती उत्तरं दिली. मला धर्मराजाच्या यक्षप्रकरणाची आठवण त्यावेळी झाली, अगदी प्रकर्षानं झाली. सगळी चर्चा झाल्यावर यक्षप्रकरण संपले आणि त्याने मला सांगितले की तो मुद्दामून उलटेपालटे प्रश्न विचारत होता. त्यातून समोरच्या परिक्रमावासीची परीक्षा तो करायचा. मी त्याला विचारलं, मग काय निकाल लागला तुझ्या परीक्षेचा? तो म्हणाला की तू क्रमांक एकचा परिक्रमावासी आहेस. हे ऐकल्याबरोबर मी मोठमोठ्याने हसायला लागलो आणि त्याला म्हणालो, अरे बाबा, मी शेवटच्या बाकावर बसणारा विद्यार्थी आहे. ना पूजा ना अर्चा ना स्नानसंध्या ना जपजाप्य ना गंधमाळा. उगाच मला हरभऱ्याच्या झाडावर चढू नकोस. परिक्रमा अजून पूर्ण झालेली नाही, त्याच्या आधीच नर्मदा माता माझी अजून एक परीक्षा तुझ्या रूपाने घेते, असं नको रे करू. हे बोलताना माझ्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या, कारण परिक्रमा आता लवकरच आरंभबिंदूपाशी पोहोचणार ही जाणीव मनाला डाचत होती. मलखान सिंगनं त्याचा क्रमांक मला दिला आणि परत या भागात आल्यावर नक्की भेटण्याचं आमंत्रण दिलं. या भागामध्ये हळूहळू राखाडी रंगाचे खडक सुरू झाले. तांडूर किंवा कोटाफरशी ज्या रंगाची असते त्या रंगाचे हे खडक होते. काठाने चालताना हळूहळू एक नंतर दोन असे करता करता दहा पंधरा मृत गोवंशाची मुंडकी आणि सांगाडे मला आढळले. दिंडोरीपासून जागोजागी मैयामध्ये फेकलेली जनावरं इथं मोठं वळण असल्यामुळे काठाला लागायची आणि खडकच खडक असल्यामुळे एका कोपऱ्यामध्ये येऊन थांबायची. तरस, कोल्ही, कुत्री ही जनावरे बाहेर ओढून आणायचे आणि त्यांचा फडशा पाडायचे. त्यांच्यामुळे त्यांच्यामुळे ही हाडं इकडे तिकडे विखुरली जायची. हे दृश्य फारच भयानक होते. पावला पावलाला हाडं पडलेली होती. समोर पिपरहा किंवा पिपरिया नावाचं गाव होतं. या भागापासून मात्र पुन्हा शिवलिंग सापडायला सुरुवात झाली, कारण इथून जवळच छोटी धुवाधार नावाचा मोठा जलप्रपात होता. याच्या तीन मोठ्या मोठ्या धारा होत्या. त्यात अनेक रांजणखळगे होते जिथे ही शिवलिंगे तयार व्हायची. परंतु त्याच्या अलीकडे असलेल्या या राखाडी खडकांपाशी मैया एकदम चार ते पाच फूट खाली येत प्रचंड आवाज करत वाहत होती, जणू काही एक मोठा डोंगर उतरत होती. इथून पुढे चालत गेलं की पाचशे सहाशे मीटरचं एक भव्य स्थिरकुंड बनलेलं आहे. मी या कुंडामध्ये स्नान केलं खरं, परंतु या कुंडाची एक शोकांतिका आहे. मोठ्या खळखळाटातून वाहत आलेली मैया इथे काही काळासाठी शांत होत असल्यामुळे आणि पुढे पुन्हा खळखळाट असल्यामुळे या कुंडामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मासे थांबतात आणि त्याचा गैरफायदा स्थानिक लोक घेतात. गळाने किंवा जाळी टाकून मासे न पकडता पाण्यामध्ये बॉम्ब फोडून मासे पकडण्याची एक नवीन पद्धत या लोकांनी शोधून काढली. पाण्यामध्ये स्फोटकाचा प्रचंड मोठा स्फोट केला जातो. या स्फोटाचा हादरा इतका भयानक असतो की दहा बारा किलोमीटरपर्यंत त्याचा आवाज जातो.
आणि जिथं स्फोटक फोडलेलं आहे तिथे तर कित्येक फूट उंचीचा पाण्याचा मोठा लोट हवेमध्ये उडतो आणि एक सुनामी तयार होते. वर उडलेलं पाणी खाली पडेपर्यंत हजारो मृत मासे पाण्यावर तरंगू लागतात. हे मासे पटापट गोळा केले जातात. मासे धरण्याची ही अतिशय विकृत, अनैसर्गिक आणि बेकायदेशीर पद्धत आहे, परंतु सर्रासपणे चोरून असे मासे पकडले जातात. यातले सगळेच मासे काही यांच्या हाताला लागत नाहीत. जेवढे सापडले तेवढे मासे घेऊन चोर पळून जातात आणि उरलेले मृत मासे याच कुंडामध्ये सडून जातात आणि कुंडाचे पाणी प्रदूषित करतात. त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये एक अतिशय घाणेरडा वास साठून राहिलेला होता. या भागातून नाकाला डोक्यावरचं फडकं बांधून मी कसाबसा पार झालो. इतका कुबट घाणेरडा वास इथं साठलेला होता. हीच ती जागा जिथं शेती संपून वनक्षेत्र चालू होतं आणि मैयाचं पात्र अचानक उजवीकडे वळतं. आपण बघू शकताय की डावीकडं वनक्षेत्र चालू झालं आहे. इथेच अचानक चार पाच फूट खाली आल्यामुळं प्रचंड खळखळाट करत मोठाच धीरगंभीर आवाज करत नर्मदा मातेचं पाणी वाहतं. या परिसरामध्ये रात्री याचाच आवाज घुमत असतो. याच ठिकाणी या मृतगोवंशाचे अवशेष मला दिसले होते. आता देखील आपल्याला धरणवजा नैसर्गिक बंधाऱ्याच्या जवळ वळणापाशी साठलेला थोडासा कचरा दिसेल. या ठिकाणी या गायी साठलेल्या होत्या. हे वळण झाल्याबरोबर शांत असं कुंड आहे आणि तिथून थोड्याच अंतरावरती छोटी धुवाधार हा प्रसिद्ध धबधबा आहे. हा ही छोटी धुवाधार. पाण्यामध्ये बॉम्ब फोडून अवैध पद्धतीने मासेमारी करणाऱ्या लोकांचं एक संग्रहित छायाचित्र. असं मोठा पाण्याचा प्रवाह उडतो. अतिशय सुंदर असा हा धबधबा दिसायचा. दुर्दैवाने याची चित्र गोळा करताना माझ्या असं लक्षात आलं की इथं आता एक मोठ्या धरणाचं काम चालू झालं आहे. त्यामुळे हा सुंदर जलप्रपात कायमचा इतिहास जमा झालेला आहे. शेजारी टेकडीवर आश्रम दिसतोय. आश्रमाच्या बाजूचं जंगल किती दाट आहे हे आपल्याला लक्षात येईल. परमहंस आश्रम, छोटी धुवाधार. हे बघा, हा छोटी धुवाधार जलप्रपात कदाचित आता हा या रूपात तुम्हाला कधीच बघायला मिळणार नाही, कारण मागे जे माती साठलेली दिसते ना ते धरणाचं काम आहे आणि त्यामुळे इथला जलप्रवाहसुद्धा उथळ झाला आहे आणि पाण्याचं स्वरूपच बदललं आहे. हे बघा, अशी अगदी भराव टाकत टाकत हे पात्र बुजवण्याचं काम जोरात चालू आहे. हेच ते भव्य कुंड आहे जिथं अवैध मासेमारी चालायची. अनेक नावाडी इथं वेगाने येणाऱ्या प्रवाहातनं मासे धरण्याचा प्रयत्न करत नाव चालताना आपल्याला दिसायचे. हे धरणाचं सुरू असलेलं काम आणि त्यामुळे नष्ट होणारा हा सुंदर नैसर्गिक आविष्कार. इथल्या पाण्याला असा प्रचंड खळखळाट होता. धरणाचं काम सुरू होण्यापूर्वी म्हणजे मी गेलो होतो त्या वर्षीचं हे छायाचित्र आहे. असं रूप आता पुन्हा दिसणे नाही. हे दोन हजार बावीस सालचं चित्र आहे. हे त्या कुंडाचं धीरगंभीर चित्र. त्याच्या मागे आणि पुढे मैयाचं जल इतकी मस्ती करते असं पाहून कोणाला खरं वाटणार नाही. छोटी धुवाधार जलप्रपाताच्या तीन धारा अशा स्पष्टपणे दिसायच्या. दोन हजार तेवीस पूर्वीची जुनी छायाचित्र पाहणं याखेरीज आपल्या हातामध्ये आता काही उरलेलं नाही. या भागातल्या खडकाचा राखी रंग आपल्या लक्षात येईल. तांडूर फरशीसारखा रंग आहे.
आश्रमाच्या बाजूनं खाली उतरलं की या खडकापर्यंत जाता येत होतं. मी अगदी या नर्मदा जलाला स्पर्श करेपर्यंत खाली जाऊन आलो होतो. तो अनुभव अतिशय भयप्रद होता. याच ठिकाणी मी दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केलं होतं. विशेषतः प्रचंड वेगाने आवाज करत फेसाळत येणारं नर्मदा जल अचानक उंची कमी करायचं ते पाहून डोळे गरगरायचे. या चित्रामध्ये जो तिरका उतार दिसतोय, नर्मदा जल अगदी त्याच पद्धतीने खाली येते वेगात. मी चालत शांतकुंड पार केलं आणि आता मला समोरच छोटी धुवाधार धबधबा दिसू लागला. इथून पक्ष्यांना देखील काठानं उडता येणं अवघड आहे, इतका कठीण प्रदेश आहे. त्यामुळे चालत जायचा तर प्रश्नच नाही. त्यामुळे त्या भानगडीत न पडता अगदी धबधब्याच्या मुखाशी जाऊन वरील चित्रात दिसतंय तेच दर्शन मी घेतलं ह्याच दृश्याचं. आणि मग शांतपणे शेजारी असलेल्या डोंगरावर चढलो. पुढं काय आहे काय नाही काही माहिती नव्हतं. मी फक्त चालत होतो. इथे भर जंगलामध्ये एक छोटासा आश्रम होता. एक तरुण परंतु थोडासा तापट आणि अबोल माणूसघाणा संन्यासी अतिशय तत्परतेनं हा आश्रम चालवत होता. सेवेमध्ये काही कसूर नव्हती, फक्त परिक्रमावासींशी हा अजिबात बोलत नसे. मी त्यांना बरेच प्रश्न विचारले, त्यांनी एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. त्यामुळं माझं असं मत झालं. अर्थात हे माझं प्रथम दर्शनी, अर्थात त्याला पहिल्यांदा पाहिल्यावर झालेलं मत होतं. पुढं ते कसं बदललं हे आपल्याला कळेलच. या आश्रमामध्ये एक खूपच भव्य नैसर्गिक शिवलिंग स्थापित केलेलं होतं. खुल्या आकाशाखाली एका कट्ट्यावरती हे मन शिवलिंग होतं. जबरदस्त शिवलिंग होतं. विशेषतः नैसर्गिक शिवलिंग फार मोठ्या आकाराचे सापडत नाहीत. त्याचा आकार दिवसेंदिवस वाढत चालला आहे असं देखील मला सांगण्यात आलं आणि हे शक्य आहे. असे अजूनही काही शिवलिंग नर्मदा खंडामध्ये आहेत. इथे अजूनही काही शिवलिंग ठेवलेली होती. यातलं बकावामध्ये बनवलेलं एक शिवलिंग मला खूप आवडलं, खूप छान होतं. त्याच्यावर सुंदर असा तिसऱ्या नेत्राचा किंवा सूर्यमालेचा आकार उठलेला होता. मी त्याचं चित्र देखील वहीमध्ये काढून घेतलं होतं. इथे सोलापूरचे एक निवृत्त कामगार नेते चातुर्मासासाठी थांबले होते. हाडाचे शिवसैनिक होते. अजून एक मूळ दादरचे परंतु बडोद्याला स्थायिक झालेले आर आर तथा रोहित रवींद्र प्रधान म्हणून गणित शिक्षक इथं थांबले होते. अतिशय हुशार आणि विद्वान मनुष्य होता. प्रचंड सात्विकता, बोलण्यामध्ये मार्दव आणि चेहऱ्यावरती तेज होतं. कोरोनापासून वाचवण्यासाठी विविध समूहांवर नर्मदेहर या मंत्राचा जप ते करून घ्यायचे आणि रोज नर्मदा मातेमध्ये अर्पण करायचे. भाषा अतिशय स्वच्छ शुद्ध होती. यांचा फोटो मला सापडला नाही, परंतु यांच्या फोटोचा शोध घेताना यांचं एक यूट्यूब चॅनल आहे असं मला लक्षात आलं. त्याचा दुवा खालीलप्रमाणे ॲट the rate Rohit Pradhan एकोणीसशे चौऱ्याऐंशी असं सर्च केल्यावर तुम्हाला हे चॅनल सापडेल. संध्याकाळी अंधार पडल्यावर अजून एक फक्कड साधू जो भ्रमंतीमध्ये होता तो भटकत भटकत आला आणि भल्या पहाटे निघूनही गेला. साधूचं कामच असं असतं, कोणाला थांग पत्ता लागू शकत नाही की त्याची पुढची कारवाई काय असणार आहे. दिवसरात्र रेवामातेचा गुंजारव कानावर पडणाऱ्या घनदाट जंगलातल्या या कुटीमध्ये संन्यासी महाराज राहत होते. किती भाग्याची जागा आहे बघा. शेजारीच मैया वाहती आवाज करत. कुटी किती साधी बघा, अतिशय साधी कुटी घनदाट जंगलामध्ये. आणि हा आश्रमाचा भाग होता जिकडे स्वयंपाक वगैरे केला जायचा. बकावा गावातलं हेच ते शिवलिंग ज्याच्यावरती सुंदर असा महादेवांच्या जटा किंवा त्रिनेत्र किंवा त्याच्यामध्ये सूर्यमालेचा आकार उठलेला आहे. आश्रमाचा अतिशय पवित्र असा हा परिसर आणि हीच कुटी आहे जिथं आम्ही सगळे परिक्रमावासी राहत होतो. रात्री उशिरापर्यंत आम्ही याच कुटीमध्ये गप्पा मारत बसलो होतो. आश्रमामध्ये वीज नसल्यामुळे अंधारातच आमचा सगळा कार्यक्रम चालला होता. समोरच ही कुटी आपल्याला दिसते डाव्या बाजूला, या कुटीमध्ये आम्ही राहिलो होतो. आणि हेच ते भव्य नैसर्गिक शिवलिंग. नैसर्गिक शिवलिंग या आकारामध्ये मिळतच नाही, मग याच्या काठी खूप कठीण आहे.
हे पूर्णपणे नैसर्गिक आहे, यंत्रावर बनवलेलं नाही. ही सपाटी वगळता सगळीकडं घनदाट अरण्य आहे. डोल्डाला जाताना सावध राहावं लागतं, कारण सुरक्षेच्या दृष्टीनं गळ्याभोवती कापड गुंडाळून मगच जावं. या भागामध्ये वन्यजीव आहेत. रात्री पालेभाजी आणि पोळी खाल्ली. आम्ही सर्वजण परिक्रमावासी चर्चा करत बराच वेळ जागलो. गेली पाच दशके हाडाचे शिवसैनिक राहिलेले ते काका तत्कालीन शिवसेना नेतृत्वाला खूप शिव्या घालत होते. हे मी वहीत लिहून ठेवले म्हणून इथं नोंदवतोय, बाकी काही नाही. हे सांगण्यामध्ये कुठलाही राजकीय हेतू नाही याची कृपया नोंद घ्यावी. या मुद्द्यावर त्या काकांशी मी खूप गहन चर्चा केली. त्यांच्याकडून अनेक विस्मयकारक गोष्टी कळल्या. बरेचदा आपण छापील किंवा प्रकाशित बातम्यांवर विश्वास ठेवतो. अर्थात त्याशिवाय आपल्याकडे पर्याय देखील नसतो. परंतु प्रत्यक्षामध्ये तळागाळामध्ये परिस्थिती वेगळी असू शकते, नवे नवे असतेच. डाव्या लोकांनी आपल्या देशातील पत्रकारितेची पुरती वाट लावून टाकली आहे. अलंकारिक भाषेत बोलायचं झालं तर एका अतिशय कुलीन, सालस, निरागस, हुशार आणि सुंदर मुलीला पळवून नेऊन त्यांनी देहविक्रय करायला बाजारात बसवले, अशी काहीशी भारतीय पत्रकारितेची अवस्था डाव्यांनी करून टाकलेली आहे. शब्द कठोर आहेत, परंतु अर्थ सुस्पष्ट आहे. ज्यांनी पैशासाठी आपला आत्मा विकला आहे अशा लोकांच्या हातात माध्यमे राहणं फारसं हिताचं नाही. असो, आमची रात्रीची चर्चा चांगलीच तप्त झाली. बडोद्याबद्दल मला कायम आत्मीयता राहिलेली आहे. माझे गुरु महाराज बडोद्याचे असल्यामुळे आणि दर गुरुपौर्णिमेला तिथे जाणं होत असल्यामुळं त्या शहराशी एक वेगळं भावनिक नातं माझं जुळलं आहे. त्यामुळे प्रधान यांच्याशी पण त्याबद्दल भरपूर बोलणं झालं. सकाळी साधूने चहा हातात आणून दिला आणि मी काल आश्रमात आल्यापासूनचं पहिलं वाक्य तो माझ्याशी बोलला. साधू मला म्हणाला, तू आदमी बहुत अच्छा है, इसलिए तुझे एक बात बताता हूँ, हमेशा याद रखना, कम बोलना. कल से देख रहा हूँ बहुत बोलता है. साधूने जणू काही माझी दुखरी नसच दाबली. तो सांगत होता त्यात तथ्य होते. मी एकटा असताना बोलण्याचा प्रश्नच नसायचा, परंतु काल आमची तीन मे खटपट अवश्य झाली होती आणि त्या भयान जंगलाच्या शांततेमध्ये साधूला ते प्रकर्षाने जाणवले असणार. मी साधूला नमस्कार केला आणि म्हणालो, इसके आगे याद रखूंगा याद रखूंगा महाराज, यह गलती वापस नहीं होगी. साधू मला सांगू लागला की काल तू आल्यावर माझ्याशी बोलायचा बराच प्रयत्न केलास, परंतु मी तुझ्या एकाही प्रश्नाला उत्तर दिलं नाही. याचं कारण मी तुला माझ्या कृतीतून संदेश देत होतो की बोलू नकोस, परंतु तरी देखील तू प्रश्न विचारत राहिलास. असे करू नये. परिक्रमेमध्ये जास्ती प्रश्न विचारू नयेत. पुढचा आश्रम कुठे आहे, किती किलोमीटर आहे, असे कुठलेही प्रश्न, कुठलेही उत्तर मी तुला देऊ शकत नाही. कारण मैयाची इच्छा असेल तर ती एक किलोमीटर अंतर शंभर किलोमीटरसारखे कठीण करू शकते आणि तिची मर्जी असेल तर शंभर किलोमीटरसुद्धा तू तासाभरात तोडशील. अरे अंतरच मोजायचं तर मैयापासून तू किती दूर आहेस ते अंतर मोज. ते अंतर कमीत कमी ठेवलं म्हणजे झालं. हेच ते तरुण संन्यासी महाराज. या स्वामींचं नाव स्वामी निजानंदजी महाराज असं होतं. कर्तव्य कठोर असूनही नावाप्रमाणेच हा संन्यासी निजानंदामध्ये निमग्न होता. यांची भेट झाली, दर्शन झालं, हे माझं अहोभाग्य. आपण परिक्रमेमध्ये काय काय प्रमाद करतो ते असे कठोर नैष्ठिक साधू संन्यासी आपल्याला लगेच समजावून सांगतात आणि आपले पाय जमिनीवरच राहतील याची काळजी घेतात. पहाटे लवकर उठून छोटी धुवाधारवर जाऊन धोकादायक पद्धतीनं स्नान करून आलो होतो.
डोक्यात सतत साधूचे शब्द घुमू लागले. मला साधूचे विचार मनोमन पटले आणि त्यावर चिंतन करत मी चालायला सुरुवात केली. शेजारी खळाळत वाहणाऱ्या रेवामातेचा प्रचंड रव होता. त्या आवाजामध्ये माझ्या वैखरीचेच काय, मध्यमेचे, पश्यंतीचे, परेचे आणि मनाचे सर्वही आवाज बंद झाले. ऐकू येईनासे झाले. जेव्हा तुमचा स्वतःचा आवाज थांबतो तेव्हा फक्त तिचा आवाज आसमंतामध्ये भरून उरतो. ती देखील महादेवांचा जप करत असते. खळाळणाऱ्या तिच्या जळातून दिवसरात्र हुंकारत असते. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, नर्मदे हर हर, नर्मदे हर हर, नर्मदे हर.